आपल्याला सगळ्यांना हा हा किस्सा तुम्हाला समजतो त्यांना चळवळीचं गावा मी बाबा साहेबांग आहे तुम्ही करा रे काय त्याच्या गुन्ह्यात

आहो आसूजा कोन छो सरकार

पण गांधीजी उपोषण करताना गांधीजींची तब्येत इतकी खालावली की कधीही त्यांना दगा होऊ शकत नव्हता प्रिय दर्शनी ताई निकाळजे आरबीआय उपाध्यक्षा महा महिला आघाडी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं दमदान या गाण्यासाठी कारण या गाण्याला बक्षीस ज्ञानी विचारवंत लोकांकडून येतं कारण त्या त्यांना गुन्हेगारांचा माहिती आहे त्यावेळी कस्तुरबा मी बाबासाहेबांना विनंती केली होती की बाबासाहेब जशी तुमची या देशाला गरज आहे तशीच महात्मा गांधींची सुद्धा या देशाला गरज आहे मला माहित आहे बाबासाहेब तुम्ही फार दिनदार आहात मी तुम्हाला एक तुमची बहीण म्हणून हा तुम्ही विनंती करते की तुम्ही थोडीशी माघार घ्या गांधीजींची तब्येत फार खालवलेली आहे म्हणून तसे गांधीजी वाचले या गाण्याचे वाचले म्हणजे असं नाही की बाबा काय त्यांचा घात पथवाला राहतात मग तसं वाचले पण बाबासाहेबांनी माघार घेतल्यामुळे गांधीजींचे प्राण वाचले होऊन सांगतोय हो ती ताकद मी माझ्या पिना गांधी वाचला

चित आलं होत चित होत गाण्याचा इतिहास आहे प्रत्येकाला माहिती आहे बाबासाहेबांचं कृपेड बाबासाहेबांच्या कृपेड आज प्रत्येकाजवळ होणार आहे आहे का नाही ज्यांच्यापाशी मोबाईल आहे त्यांनी हातला करा बाबासाहेबांच्या आशीर्वादा मोबाईल आहे त्यांनी हातला करा प्रत्येकाने आपला मोबाईल काढून टॉर्च लावा प्रत्येकाने प्रत्येकाने आपला मोबाईल बाहेर काढायचा टॉर्च सुरू करायचा आणि बाबासाहेबला विनंती बाबासाहेब दोन स्टेज स्टेंजवर घ्या दोन मिनिट स्टेज वर घ्या गांधी वाचला येऊया काय सुद्धा प्रत्येकाचे द्वार्स लागले पाहिजेत जो मैमान असेल त्याचा त्वार्स बंद असेल जो इमानदारी आहे त्याचा त्वर लागणारच असुने